जय शिवराय मित्रांनो, मला हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की आज मी आहे बजाज आलियान्सचं एम्प्लॉय. हो काही माझा आहे काय आयडेंटिटी कार्ड बजाज आलियान्सचं. आमची कंपनी शेतकऱ्यांना कसं फसवीत आहे एक मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण खरा आहे. ज्याच्याकडेही जाईल त्यानं शक्यतो फॉरवर्ड करावा, कारण आपण खोटे व्हिडिओ कितीही फॉरवर्ड करतात, पण आज खरे खरंच तुमच्या व्हिडिओ मी आज सोशल मीडियाचा वापर पहिल्यांदा चांगल्या कामासाठी करायलो आहे मित्रांनो. याचा म्हणजे शेतकऱ्यांची एवढी लूट चालू आहे की आता तुम्हाला सांगतो, बजाज अलियान्स कंपनीचं टायअप झालं महाराष्ट्र ग्रामीण बँकेसोबत आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेला एक टार्गेट दिलं बजाज अलियान्स कंपनीनं, का तर तुम्ही आम्हाला तीन लाखाचं बिझनेस द्यायचा, म्हणजे पॉलिसीज द्यायच्या. मग त्यांना तीन तीन लाखाच्या पॉलिसीज दिल्यास काय होणार की तिथला मॅनेजर टूरसाठी फॉरेनला जाण्यासाठी एक क्वालिफाय ठ ठरणार. मग यांनी काय केलं की शेतकऱ्याची जी काय शेतकऱ्याची फाईल आली असेल समजा एक लाख रुपयाची, हां, तर काय करायचं, त्याला वीस हजाराची पॉलिसी घ्यायची. कशामुळे घ्यायची हो? हां, हे काय घरचे पैसे दिलेत का? का ह्यांच्या बापाचा घरचा पैसा आहे? सरळ सरळ तर चक्क मॅनेजर म्हणायचं की तुम्ही पॉलिसी घेतल्याशिवाय तुमची आम्ही लोन मंजूर करणार नाहीत. आणि याच्या पलीकडेही जर तो शेतकरी जर नाही तयार झाला तर त्याची एक फेक सिग्नेचर कशी करायची एक मी तुम्हाला सांगतो. मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, आमच्या मॅनेजर भीमसेन चेंडेलनं मला सांगितलं की जर कस्टमरचं जर काही होणार तर मॅम बँकेवाले ॲडजस्ट करते, तू काय कर फक्त त्यांच्या खोट्या सह्या कर, मग आपण ॲडजस्ट करू. हो काही त्याचा आवाज बघा आता.
कोई अगर दिक्कत आती है, हेल्प लगती है, मेरे को फोन कर या नागेश को फोन कर, मैं नागेश को बोल दूंगा, योगेश आएगा तो हेल्प कर देना.
हाँ. और C D F form sir upload करने को नच और सी डी एफ फॉर्म
तो मैं तो मैं वही तो बोला, मैच और सी डी एफ तेरे पास नहीं है क्या?
है, लेकिन वो साइन उनकी.
तो अब तू मैनेज करना बेटा, उतना तो एडजस्ट कर सकता है ना, साइन मारना नहीं आता क्या तेरे को?
मॅनेज कर म्हणजेच तू डुप्लिकेट सही कर.
नहीं नहीं, सपोज उनकी अलग हो गई तो ऐसा बोल रहा हूँ मैं.
नहीं नहीं, तो ते- तेरे को साइन मारना आता है कि नहीं आता ये बता मेरे को थोड़ा पहले।
मला फोर्स
नहीं
आता ही नहीं कुछ भी.
करण्यात आलं डुप्लिकेट साईन मारण्यासाठी.
नहीं, वो थोड़ा डुप्लीकेट में थोड़ा मुझे नहीं जमता साइन मारने को, मिस्टेक होता है.
अरे यार, वो एक मिनट रुक जा. अ, अनमोल, तेरे पास में अनमोल अभी सी डी एफ फॉर्म और नेट कितने देख भला.
हा आहे आमचा आर्यम भीमसेन चेंडेल, याच्यावर कारवाई करा म्हणून मी अभिजित मोरेला केलं, त्याची तक्रार केली. तर अभिजित मोरे काय म्हणला मला की अरे तू करायचं लॉगिंग, तुला इन्सेंटिव्ह भेटला असता. अहो मला चार पाच हजार इन्सेंटिव्ह भेटून शेतकऱ्याचं किती नुकसान करायला हो तुम्ही? हां, मला काय दहा पाच हजार भेटन म्हणून मी मरण आज स स हे मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. जर माझा बाप कुठे एक लाख रुपयाची फाईल टाकली आणि त्याच्याकडून जर असाच वीस हजाराचा याला आहे का आपला, हां, तर मग याला काय आपण दुसऱ्याचे याला काढायचे, मग आपले पण गेले तर. अहो शेतकऱ्यासाठी वीस हजार म्हणजे लय आजच्या कंडिशनला मोठी गोष्ट आहे. एक लाखा मग वीस हजार जर त्यानं नाही केलं तर हो काही अशा डुप्लिकेट सह्या करायला लावायच्या. हे मी स्वतःनं माझ्याकडे दहा फॉर्म केले ते ते डुप्लिकेट हो काही ह्याच्यावर जी तुम्हाला साईन दिसती कस्टमरची, ही ती सगळं डुप्लिकेट आहे. हो का, कंपनीचं नाव इथं बजाज अलियान्स, सगळं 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 डुप्लिकेट चालू ती. आणि मी पुन्हा त्याची तक्रार प्रेरणा कल्याणीला केली, झोनल मॅनेजरला. तर झोनल मॅनेजर म्हणली काय, अरे लूटना है तो लूटने दो, मुझे क्या, मुझे बिजनेस से मतलब है, हम तो गुजरात वाले हैं, महाराष्ट्र के शेतकरी आत्महत्या करे तो करे, मग मुझे क्या, असं म्हणली. मग तिची मी कंप्लेंट पुन्हा कुठे केली, मेन एच आरला, जसमीत कौरला. तर जसमीत कौरनंही तिच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. आणि मी हे सगळं लातूरच्या आर एमला, आपले अशोक गट्टानीला सांगितलं, तर ते पण त्यानंही त्याला व्हॉट्सअपवर मी क्लिअर व्हिडिओ पाठविला, मी ही क्लिप पाठविलं की असं असं लूट होईल या आणि अशा अशा डुप्लिकेट बिझनेस व्हायला, डुप्लिकेट साईन करायलेत, तुम्ही लक्ष द्या. तर तोही काय म्हणला की माझे मॅनेजर काम कसे करतील आणि त्यांनी फॉरेनला फॉ फॉरेनला जायला कधी भेटेल. अरे फॉरेनला मग काय शेतकऱ्याचे पैसे देऊन घेऊन जातो का भाडकाऊ? हां, अरे तू दे ना तुझ्या घरचे पैसे, पेमेंट काय कमी आहेत का तुम्हाला? आणि तू का तो घरचा पैसा द्यायला काय, ही का प्रायव्हेट बँक आहे का की याला द्यायचे लोन द्यायचं आणि इन्शुरन्स कापून घ्यायचं? हां, सरळ सरळ माझ्या देखत धमक्या देत होते. नाही तर ही डबल डबल एकदा दाखवतो ही दुस का असे माझ्याकडे ही दुसऱ्या कस्टमरची साईन, ही बळीराम नावाचा कस्टमर, ह्याचा ह्याला सुद्धा माहीत नसेल की ह्याचे एल आयचे पैसे कापलेत म्हणून. हां, मग शेतकरी आत्महत्या का नाही तो करणार? हां, आज आपण म्हणतो की शेतकरी आत्महत्या करायले, शेतकरी आत्महत्या करायले, अशी जर त्यांची एक लाखामागं वीस हजाराला जर मारायले तर शेतकरी कसा जगणार? हां, आणि ह्या पूर्ण व्हिडिओ खरा आहे. जर तुम्हाला याच्यात कुठलंही कुठलंही खोटं वाटलं तर काही माझं आयडेंटिटी कार्ड आहे कंपनीचं. हां, हे फक्त माझी तळमळ, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून माझी तळमळ चालू आहे. हे काय बोगस व्हिडिओ नाही, खोटं नाही. ज्याला डाऊट असेल त्यांनी मला फोन करा, अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याऐंशी सत्याऐंशी सत्तावन्न. आणि हा व्हिडिओ इतका गेला पाहिजे की कलेक्टर आपला ह्याचाही महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा कोण झाटमारे अध्यक्ष आहे त्याच्याकडे गेला पाहिजे ही व्हिडिओ. आणि त्यांना एके दिवसाच्या आत ही कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं पाहिजे, नाहीतर ह्या तिघांनी कामावरून तरी काढ काढून टाका पाहिजे बोगस फी करणार आहे तरच मी गबसणार आहे. नाहीतर ही व्हिडिओ मी जी चोवीस तासला देणार आहे, ए बी पी माझाला देणार आहे, सगळ्याला देणार आहे. सगळे अजून माझ्याकडे मित्रांनो भरपूर पुरावे आहेत ह्यांचे, भरपूर. जेव्हा माझी तुम्ही विचारताल तेव्हा मी तुम्हाला देऊ शकतोय. जेव्हा मीडियावाले माझ्याकडे येतील मी तर देणारच आहे, त्याच्यात काही वाद नाही. पण आजकाल कसं सोशल मीडियाचा वापर आपण फेक व्हिडिओ फॉरवर्ड करण्यासाठी भरपूर करतात, बरोबर आहे का नाही? मग जर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेत शेअर केला तर इथून पुढे जे शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे तेवढं तरी बंद होईल ना शे मित्रांनो. हं? एवढं माझ्यासाठी करा, हा व्हिडिओ एवढा शेअर करा की कमीत कमी ही कॉन्टॅक्ट कॅन्सल झाले पाहिजे कंपनीसोबतचं. जय शिवराय मित्रांनो.